मित्रांनो नमस्कार. जेव्हा पण आपण असं छोट्या रस्त्यांवरती गाडी चालवतो ना, तर तेव्हा काळजी काय घ्यायची? तर सर्वात महत्त्वाचं आपली स्पीड. आपली स्पीड ही आपल्या कंट्रोलमध्ये असली पाहिजे. आणि जेव्हा पण छोट्या रस्त्यावरती समोरासमोर दोन गाड्या येतील तर आहे त्या स्पीडमध्ये जायचं नाही मित्रांनो. जर तुम्ही 30च्या स्पीडला असाल तर तुमची 25ची स्पीड, म्हणजे स्पीड थोडीशी कमी करा. जरी गाड्या बसत असतील तरी कधी कधी समोरच्याचा अंदाज कमी असतो किंवा अनुभव कमी असतो, त्या सिच्युएशनमध्ये तो आपल्या साईडला येऊ शकतो. शक्यतो असं दुसऱ्याच्या साईडला जायचंच नाही आहे. आपल्या साईडला गाडी पूर्ण एका साईडला घ्यायची आहे आणि नंतरच गाडी चालवायची आहे. तर अशा अशा ठिकाणी गाडी चालवत असताना मित्रांनो, वळणाचा रस्ता आहे हा. तर जेव्हा पण तुम्हाला समोर वळण दिसेल, वळणावरती आपल्याला स्पीड कमी करायचा आहे. स्पीड कमी करायचा म्हणजे असा स्पीड ठेवायचा आहे की समजा अचानक जर समोरून काही अडचण निर्माण झाली तर तुम्ही जाग्यावरती गाडी उभा पण करू शकताल. अशा प्रकारे गाडी चालवायची. एकदम असं गाडी नाही चालवायची की समोर जर काय अडथळा आला तर आपण त्या अडथळ्यावरती मात नाही करू शकणार, अशा पद्धतीने कधीही नाही आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपल्या इथं जे चूक करतात, सर्वजणच चूक करतात. तर आता जे मी टर्न मारला तो लेफ्ट साईडनी पूर्ण टर्न मारला मित्रांनो. तर असंच आपल्या साईडला गाडी ठेवायची, पूर्ण जेवढी होईल तेवढी आपल्याला आपल्या साईडला गाडी ठेवायची छोट्या रस्त्यावरती. आणि जर समजा असं काही समोर आलं तर आपल्याला पाठीमागच्या मिररमध्ये पाहायचं आहे आणि सेंटर मिररमध्ये पाहायचं आहे की आपल्या पाठीमागं कोणी नाही आहे का. आणि जर नसेल तर तुम्ही थोडंसं त्या साईडला जाऊन पुढे जाऊ शकता. पण होता होईल तेवढं वळणावरती, वळण रस्त्यांवरती आपल्याला एकदम स्लो गाडी चालवायची आहे. गाडीची स्पीड ही आपल्या म्हणतात ना कंट्रोलमध्ये राहिली पाहिजे, कंट्रोलच्या बाहेर स्पीड गेली नाही पाहिजे. आणि तशा प्रकारे गाडी चालवून आपण आपल्याला स्वतःला सुरक्षित करायचं आहे आणि समोरून येणाऱ्यांनाही सुरक्षित करायचं आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, तुम्ही जाताय कुठं याला महत्त्वच नाही आहे, महत्त्व आहे तुम्ही पोहोचतात की नाही. तर अशा सिच्युएशनमध्ये जेव्हा पण गाडी चालवाल मित्रांनो, नवीन रस्त्यावरती गडबड कधीही करू नका. नवीन रस्त्यावरती गडबड केल्याच्या नंतर आता हे बघा, यस आकाराचं वळण होतं, मी माझ्या साईडनी लेफ्टचा टर्न घेतला आणि आता राईट साईडचा पण त्याच पद्धतीनं आपल्या साईडलाच थांबून मी टर्न घेतलेला आहे. तर असं कधीही गाडी चालवा मित्रांनो. अशी गाडी चालवल्याच्या नंतर तर अपघात होण्याचे चान्स फार कमी असतात मित्रांनो. आणि जर झालाच अशा ह्याच्यात पण अपघात तर तो शेवटी दैवाचं हे म्हणायचं, दैवच आपलं. पण शक्यतो दैवावरती चालायचं नाही आहे, दैव नसतंच, आपले कर्तृत्व असतं सगळं, संपूर्ण कर्तृत्वावरती असतं. आता हे पहा, असं जर स्लो गाडी असेल तर समोरून गाडी येत नाही आहे ना, समोर जास्त वळण तर नाही आहे ना, आपण त्या वळणाच्या अगोदर आपल्या साईडला तर येऊ शकत नाही आहेत का, की येऊ शकतोय, याचा पण विचार करा आणि त्याच्यानंतरच गाडी चालवा मित्रांनो. Thank you.